CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रोजगार संघाचा वर्धापन दिवस साजरा. रविवारी 12 जानेवारीला पंचायत प्रशिक्षण केंद्र, ईश्वर देशमुख कॉलेज, क्रीडा चौक, रमेश बाग, नागपूरला राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती अर्थात युवक दिनानिमित्ताचे औचित्य साधत रोजगार संघाचा वर्धापन दिन उत्सवात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रामुख्याने कार्यक्रमाचे उद्घाटक उपायुक्त विकास डॉक्टर कमलकिशोर फुटाणे, प्रमुख पाहुणे संपादक पुण्यनगरी डॉक्टर रमेश कुलकर्णी, तर विशेष उपस्थितीमध्ये अध्यक्ष रोजगार संघ प्राध्यापक संजय नाथे, प्राचार्य पंचायत प्रशिक्षण केंद्र नागपूरचे अभय बनसोड हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची प्रार्थना, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, माणसाने माणसा समवागणे, रोजगार संघाचा अश्वनी पारधींनी केला. तर मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलन करून युवक दिवस व रोजगार संघाचा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. रोजगार संघ हा पर्यावरण, जलसंवर्धन, वाचन चळवळ, ग्रामीण रोजगार, ग्रामीण विकास, आदर्श गाव या उपक्रमावर ग्रामविकासाची लोक चळवळ, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मार्गदर्शन करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. आजच्या कार्यक्रमाचे सरपंच व रोजगार संघाचे सदस्य होते. सरपंचांनी आपल्या गावातील केलेली कामे यावर आपले मनोगत व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमामध्ये पर्यावरणवर उत्कृष्ट कार्य करणारे सरपंचांना वृक्षसखा पुरस्काराचे वितरण करून सत्कार करण्यात आला. महिला सरपंचांनी आपल्या गावासाठी केलेली कामे व त्यांचे मनोगत ऐकून मान्यवरांनी आश्चर्यचकित झाले. प्राध्यापक संजय नाथे सरांनी आपल्या शैलीमध्ये सरपंचांना विशेष मार्गदर्शन व कौतुक केले. आजच्या कार्यक्रमाचे संचालन ग्रामगीताचार्य रोजगार संघाचे सरचिटणीस उद्धव साबळे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव वसंतराव वर्हाडे, संघटन प्रमुख विनोद पन्नासे, मीना पाटील, अश्विनी पारधी यांनी मोलाचे सहकार्य केले. आजच्या कार्यक्रमाचे आभार रोजगार संघाचे कार्याध्यक्ष गजानन बोबडे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.